मग काय काय का आज लय निवांत दिसतंय तुम्ही.
अरे ह्या वयात निवांत बसायचं नाही तर दुसरं काय करायचं? कारण आपलं शरीर दुसरं काय करायला साथ पण द्यायला पाहिजे ना.
बर बर, मग आपल्या मंडळाचे गणपती आल्या, वर्गणी किती करू?
वर्गणी का रे बाबा?
अहो आपलं मंडळ आहे ना गल्लीतलं, मग वर्गणी करायला लागणार की.
गल्लीतलं मंडळ म्हणून वर्गणी द्यायची?
हा हा मग अहो गणपती आलं, स्टेज आलं, डेकोरेशन आलं, स्टेजची सजावट आली आणि लाइटिंग आलं, आपल्या लोकांसाठी महाप्रसाद आलं, हे सगळं मिळून आपण सार्वजनिक वर्गणी काढतो, समजलं? त्यासाठी.
म्हणजे गणपतीची सजावट, स्टेज, डेकोरेशन, तो आवाज, तो महाप्रसाद, हे सगळं तुम्ही सार्वजनिक खर्च करणार तो आमच्यासारख्याकडून वर्गणी घेऊन, बरोबर?
हा बरोबर बरोबर.
पण आमच्यासाठी ह्या वर्षी आपल्या मंडळामध्ये काय विशेष आहे का?
अहो आहे की हो, अहो ती गौतमी पाटील, गौतमी पाटील ती येणार आहे तुमच्यासाठी.
म्हणजे गौतमी पाटलाचा कार्यक्रम ह्या वर्षी आपलं गणेशोत्सव मंडळ आपल्या गावामध्ये ठेवणार आहे का?
हा
काय म्हणलास?
गौतमी पाटील
आपल्यासाठी आपल्या गावात कार्यक्रम घेणार आहे.
हा होय.
वर्गणी किती केलायस?
<laughs> दोन हजारची केली बघा.
दोन हजार नाही, माझे तीन हजार घे. किती?
तीन हजार.
तीन हजार.
हा.
पण सगळ्यांना सांग, गेल्या वर्षी गौतमी पाटील गावात आलती, चिक्कार गर्दी, पाऊल ठेवायला जागा नव्हता. त्यामुळं ह्या वेळेला ह्या काकाची खुर्ची गौतम पाटलाच्या समोर बसायला अशी व्यवस्था करा. गौतमी पाटील तिथं, मी हित. गौतमी पाटील तिथं, मी हित. ती नाचली मी बघितलो, ती नाचली मी बघितलो. जमतय का?